गोसावी जखमी युवकाला न्याय, गोसावी जखमी युवकाला न्याय. वाई पोलिसांचं करायचं काय? एपीआय भरणे, एपीआय भरणे, एपीआय भरणे, तुमच्या राज्यात, तुमच्या राज्यात सातारा पोलीस, सातारा पोलीस, तुमच्या राज्यात, तुमच्या राज्यात आरोपींना तात्काळ अटक करा. त्याला गुन्हेगार बनवणाऱ्या वाई पोलिसांचं करायचं काय? अरे PI Balasaheb भरणेचं करायचं काय? PI Balasaheb भरणेचं करायचं काय?
2 दिवसापूर्वी आपल्या वाईमध्ये बावधन नाका येथे गोसावी समाजाचा युवक सारंग माने यांच्यावर पुढील समाजाने 20 ते 25 टोळक्याने येऊन मारहाण केली व सदर युवकाला 27 ते 28 टाके पडले असता वाई API भरणे साहेब यांनी दोन्ही पार्टीवर आमच्या पुढील माणसाला सोडून आमच्याच माणसावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना आरोपी केले. सदर या घटनेचा अखिल भारतीय भटके गोसावी समाजातर्फे व Republic Party of Satara Sangli sorry Satara जिल्हा यांच्यातर्फे जाहीर निषेध करत आहोत.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळासाहेब भरणे यांनी वाई पोलीस चौकीचा चार्ज स्वीकारला आणि खऱ्या अर्थानं हुकुमशाही आणि ठोकशाहीला सुरुवात झाली. गोसावी समाजातील युवकांना जाणीवपूर्वक गुन्हे दाखल करून त्यांना गुन्हेगार बनवण्याच्या प्रमाणात वाढ झालेली आहे. मराठीमध्ये म्हण पूर्वी होती की गावाला कुणाचं तर धोपटायचं गुरुवाचं, म्हणजे कुणाचं पोरगं जर गावात नसेल तर गावातल्या गुरुवाचं पोरगं धरायचं आणि धोपटायला सुरुवात करायची. हीच भूमिका वाई पोलिसांनी सुरू केलेली आहे. गुन्ह्यांची उकल होत नाही, आरोपी सापडत नाहीत, कोण भेटत नाही की गोसावी समाजातल्या युवकांना उचलायचं, या ठिकाणी सही करा म्हणायचं आणि 6-6 महिन्यानंतर गुन्हे दाखल करून गोसावी समाजातल्या युवकांना अट्टल गुन्हेगार करायची पद्धत API Balasaheb भरणेने अवलंबलेली आहे. वाई विभागीय पोलीस अधिकारी 3 बदली झाले, 3 DYSPची बदली झाली. बाळासाहेब भरणे काय ताम्रपट घेऊन आलेत का काय वाई तालुक्यात, सातारा जिल्ह्यात, की या बाळासाहेब भरणेंची बदली होत नाही? मग बाळासाहेब भरणेचा हप्ता SP ला चालू आहे असं म्हणायचं का? बाळासाहेब भरणेचा हप्ता गृहमंत्र्याला चालू आहे म्हणायचं का? बाळासाहेब भरणेचा हप्ता सातारा जिल्ह्याचा सुपुत्र आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेला चालू आहे का म्हणायचं का?
21 टाके कार्यकर्त्याला पडले. जमावानं हल्ला केला, 1500 लोकांनी हल्ला केला, त्यातले तिघ जण पळून गेले म्हणून वाचले, एक जण तडाख्यात घावला. त्या सारंग माने नावाच्या युवकावरती 21 टाके पडले. आणि बाळासाहेब भरणे आम्हाला सांगतायत की त्या युवकानं स्वतःच्या अंगावरती वार करून घेतले. बाळासाहेब भरणेंना आमचं ओपन चॅलेंज आहे. तुमच्याकडे सीसीटीव्ही फुटेज असेल ते सीसीटीव्ही फुटेज सार्वजनिक करा आणि खरोखर हा युवक चुकला हे कबूल करा. आणि जर तुमच्याकडे काहीच पुरावा नसेल तर मग मात्र बाळासाहेब भरणेला पहिल्यांदा बडतर्फ करा, बाळासाहेब भरणेची खात्याने चौकशी करा. आतापर्यंत केलेल्या कारकीर्द जी बाळासाहेबांची आहे भरणेची, ही वादग्रस्त ठरलेली आहे. पाचगणीच्या टेबल लँडवरती घोडा व्यवसाय चालवणाऱ्या मुलांना उघडं करून शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून पोलीस चौकीपर्यंत गुडघ्यावर चालत नेऊन पट्ट्यानं मारहाण करणारे बाळासाहेब भरणे हा पोलीस खात्यातला पोलिसांच्या आड असणारा पोलिसातला सगळ्यात मोठा गुंड आहे आणि या गुंड प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतोय. कुणाचा दबाव आहे पोलिसांवर? कुठल्या फंटूस आमदाराचा दबाव आहे वाई पोलिसांवर की 21 टक्के पडून सुद्धा 307चा कलम दाखल होत नाही, आरोपीला अटक केली जात नाही? पोलीस किती दिवस गांधारीची पट्टी डोळ्यावर बांधून राहणार आहेत? गोसावी समाजाच्या मुर्देपणाची वाट बघतायत का? कर्तव्य जिल्हा पोलीस अधीक्षकांना आमचं नम्र निवेदन आहे. आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर निषेध आंदोलन करतोय. 2:30 वाजल्याच्या नंतर जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख साहेबांच्या पोलीस हेडक्वार्टरच्या बाहेर बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात करतोय. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही, जोपर्यंत 307चा गुन्हा दाखल होत नाही, जोपर्यंत बाळासाहेब भरणेला बडतर्फ करत नाही, जोपर्यंत बाळासाहेब भरणेची चौकशीचे आदेश पारित होत नाही, या गोसावी समाजाला न्याय भेटत नाही, तोपर्यंत माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र महासचिव आमचे वा सन्माननीय चंद्रकांतदादा कांबळे, युवक अध्यक्ष विशाल कांबळे, युवक अध्यक्ष आदित्य भाऊ गायकवाड, कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष किशोर भाऊ धुमाळ, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मनीषा कदम, सातारा तालुका अध्यक्ष रोहिणी माने, सातारा शहराध्यक्ष रेखा सकटे यांच्यासह मराठा आघाडी गणेश काटे, विद्यार्थी आघाडी आशुतोष वाघमोडे या सगळ्यांना सोबत घेऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि अखिल महाराष्ट्र गोसावी संघटना हे दोन्ही पदाधिकारी ताकदीचे पदाधिकारी आहेत. या सगळ्यांना घेऊन गोसावी समाजाच्या न्याय हक्कासाठी आज रोजी आम्ही लढायला सुरुवात केलेली आहे. 1 जानेवारी जवळ आलेले आहे. आज तारीख आहे 22. 1 जानेवारीला मदमस्त पेशव्यांचा अस्त केला आहे. त्याच महारांचे आम्ही अवलाद आहोत. बाळासाहेब भरणेंच्या अंगामध्ये असणारी पेशवाई, बाळासाहेब भरणेच्या कर्तृत्वात असणारी पेशवाई याचा अस्त करण्यासाठी 1 जानेवारी उजळावी लागली तरी बेहतर, मात्र हा लढा आम्ही थांबवणार नाही याची खात्री देतो. आणि जोपर्यंत या युवकांना न्याय भेटत नाही, 307 कलम दाखल होत नाही, तोपर्यंत बाळासाहेब भरणेंचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. सातारा पोलीस हाय हाय, सातारा पोलीस हाय हाय. तुमच्या राज्यात चाललंय काय? तुमच्या राज्यात चाललंय काय? कायदा आमच्या हक्काचा, अभिजित गायकवाड आगे बढ़ो.
भरण्याचं करायचं काय? गोसावी जखमी युवकावर न्याय मिळालाच पाहिजे.
गोसावी समाजाला न्याय, गोसावी समाजाला न्याय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.